आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण मिरज लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. लोकसभेपूर्वीच मिरज विधानसभा निवडणुकीसाठी मिरजेत अनेकांनी शड्डू ठोकले. पालकमंत्री सुरेश खाडे यांचा मुख्य विरोधक बनण्यासाठी विरोधी पक्षातील इच्छुकांनी तयारी सुरू केली. उमेदवारी मिळवण्यासाठीच त्यांची आता कुस्ती सुरू झाली. पूर्वीचा काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा मिरज विधानसभा मतदारसंघ 15 वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे. भाजपच्या उमेदवारीवर सलग चौथ्यांदा आमदार बनलेल्या खाडे यांनी मिरजेत सलग 3 वेळा निवडून येऊन हॅट्रिक केली. ते यापूर्वी समाज कल्याण विभागाचे मंत्री होते. सध्या ते कामगार मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्रीही आहेत. 5 वर्षामध्ये त्यांची ताकद वाढलेली दिसते. मात्र निवडणुकीचे दिवस जवळ येतील तसं त्यांना आव्हानं उभी करण्याचं काम सध्या मतदारसंघात सुरू आहे. मिरज मतदारसंघात 9 वेळा काँग्रेस, 2 वेळा जनता दल, एकदा अपक्ष उमेदवार निवडून आला होता. 2009 मध्ये भाजपतर्फे खाडे निवडून आले तेव्हापासून हा भाजपचा किल्ला म्हणून ओळखला जातो. 2009 पासून मिरज मतदारसंघ हा राखीव झाला. 2009च्या निवडणुकीत बाळासाहेब होनमारे काँग्रेसचे उमेदवार म्हणून लढले होते. त्यावेळी त्यांचा 54,456 मतांनी पराभव झाला होता. 2009च्या निवडणुकीमध्ये भाजपबरोबर शिवसेना सुद्धा होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारानं मिरजेत चांगली मतं घेतली होती. काही दिवसापूर्वी वंचितचे प्रमुख नेते प्रकाश आंबेडकर यांनी मिरजेत दौरा केला होता. वंचितकडून युवक नेते इंद्रजित घाटे यांचा उमेदवारी मिळवण्यासाठीचा प्रयत्न सुरू आहे. काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादीचा शरद पवार गट, शिवसेनेचा ठाकरे गट आघाडीमध्ये आहे. वंचितचा देखील त्यामध्ये प्रवेश झालेला आहे. यापूर्वी काँग्रेसमधून लढलेले सिद्धार्थ जाधव यांनी शिवसेनेच्या ठाकरे गटात प्रवेश केला. मिरज मतदारसंघ हा पूर्वी शिवसेनेकडे होता, त्यामुळं आता त्यांनी आघाडीमध्ये मिरजेवर दावा केला. 2009 मध्ये काँग्रेस, 2014 मध्ये राष्ट्रवादीमधून आणि 2019च्या निवडणुकीत शेतकरी संघटनेकडून लढलेले बाळासाहेब होनमारे यांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून मिरजेवर दावा सांगितलाय. शिवाय वंचितनं देखील मिरजेवर दावा केलाय. त्यामुळे भाजपच्या विरोधात असणाऱ्या आघाडीकडून, आघाडीतील सर्व पक्षाकडून मिरजेच्या उमेदवारीबाबत दावा करण्यात येत आहे. त्यामुळं उमेदवारी कोणाला द्यायची यावरून पेच निर्माण होणार. भाजप विरोधी पक्षातील उमेदवारांना आघाडीमध्ये राहून उमेदवारी मिळवण्यासाठी सध्या संघर्ष केला जातोय.
उमेदवारी फायनल झाल्यानंतर भाजपशी लढा दिला जाणार आहे. आघाडीची उमेदवारी मलाच असे सर्व इच्छुक दावा करीत आहेत. आरोप प्रत्यारोप सुद्धा सुरू आहे. खाडे यांचे पूर्वीचे स्वीय सहाय्यक मोहन वनखंडे यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाला होता. तो मिटल्याचं दाखवलं जात असलं तरी अंतर्गत धुसफूस मात्र सुरूच आहे. खाडे मंत्री झाल्यानंतर वनखंडे यांना डावललं जात असल्याचा आरोप आहे. खाडे यांच्यासाठी मात्र या निवडणुकीमध्ये वनखंडे यांची भूमिका महत्त्वाची ठरू शकते. आता माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे गट आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असे शिवसेनेतील दोन्ही गट मिरजेत आहेत. शिंदे गट भाजपसोबत असला तरी भाजपशी त्यांची फारशी जवळीक इथं नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमधील शरद पवार गट व अजित पवार गट मिरजेत आहे. शरद पवार गटाचे प्राबल्य राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यामुळे मिरजेत अधिक आहे. अजित पवार गटाचं मात्र नगण्य स्थान इथं आहे. सध्या भाजप बरोबर अजित पवार गट आहे, त्यामुळं अन्य मित्र पक्षांपेक्षा इथं भाजपचा उमेदवार असेल एवढं मात्र नक्की. सध्या मिरजेत भाजपची ताकद आहे, शिवाय खाडे पालकमंत्री आहे, त्यामुळं अशा बलाढ्य उमेदवाराला पराभूत करण्यासाठी त्यांच्या विरोधात सर्व विरोधकांनी एकत्र येऊन एकास एक उमेदवार दिला तरच त्यांची लढत चुरशीची होऊ शकते, यात तिळमात्र शंका नाही. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये खाडे यांना 96,369 मते मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी होनमारे यांच्यापेक्षा खाडे यांना 30,398 मते जास्त मिळाली होती. म्हणजेच काय, तर खाडे यांच्या विरोधात विरोधकांनी जर तगडा उमेदवार दिला तर इथं नक्कीच चुरस पाहायला मिळेल एवढं मात्र खरं.